नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उन्हाळा स्पेशल आज आपण पाहतोय आंब्याचं अगदी परफेक्ट असं लोणचं आणि तेही घरच्या साहित्यामध्ये डब्याला नेऊ शकता किंवा 2 वर्ष जरी ठेवलं तरी खराब होणार नाही, इतकं हे परफेक्ट लोणचं होतं. लोणचं कसं टिकवायचं, मसाला कशा प्रकारे करायचा, जास्त तेल न टाकता, इतकी परफेक्ट रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं 2.5 डझन आंबे घेतलेले आहेत आणि वजनी म्हणाल तर 3 ते 3.5 किलो हे आंबे आहेत. आंबा खाराचा असावा आणि शक्यतो ताजा असावा. पाण्यात ठेवल्यामुळे आंबा कडक होतो आणि आंबा फोडताना त्रास होत नाही किंवा आंबा असा पिचकला जात नाही, एक ना एक आंबा व्यवस्थित फुटला जातो. त्यामुळे ह्याला एक रात्र असं पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण त्याचा देठाचा भाग वरचा थोडासा बतईनं कट करून कोरडे करून परत हे आपल्याला फोडायला घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे हे काढून घ्यायचं एखाद्या बतईनं. तर ही प्रोसेस करणं गरजेचं आहे, म्हणजे लोणचं टिकतंसुद्धा आणि चीक जे आहे ते एकूण एक निघतो. आता हे आपण रात्रभर असंच ठेवून देऊयात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी पाण्यातून हे आंबे एका टोपलीमध्ये काढून घेते आणि टोपलीमध्ये काढून घेतल्याच्या नंतर हे आंबे छान कोरडे करून ह्याचे देठाचा भाग काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच फोडा घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे, एकदम कोरडे करून घ्यायचेत. आता आपण ही जी विळी आहे याच्यावर फोडून घेतोय. तुम्ही जिथं आंबे घेतलेत तिथंसुद्धा फोडून घेऊ शकता, पण तिथं काय होतं, ते आंबे पाण्यात वगैरे टाकलेले नसतात आणि मग तसंच ते फोडून देतात. तर एखाद्या वेळेस कचरा वगैरे किंवा चीक नाही निघाल्यामुळे लोणचं जे आहे ते खराब होऊ शकतं. मग ते आणल्यानंतर ते स्वच्छ धुवूनच घ्यावं लागतात फोडी. त्याच्यामुळे आपण घरच्या घरीच फोडून घेतो, का तर स्वच्छता व्यवस्थित होते आणि लोणचं 2-3 वर्षापर्यंत व्यवस्थित टिकल्या जातं. त्यामुळे आता तुमच्याकडं आंबे फोडायची सोय नसेल तर तिथं फोडून जरी आणले तरी व्यवस्थित स्वच्छ धुवून परत ते कोरडे करावं लागते, परत सुकवून लोणचं तयार करावं लागतं. ते हे बघा, फोडून घेतल्यानंतर त्याचं एक ना एक जे कोयला असतं असं पातळ पापुद्रा ते काढून घ्यायचं आहे, कोय व्यवस्थित काढून घ्यायची. आणि आपल्या घरी जर फोडलं ना तर एकदम बिलकुल असं घाण वगैरे खूप होत नाही, एकदम स्वच्छ अशा या फोडी होतात. तर हे बघा, अशा प्रकारे कट करून घेतले. आता प्रकाशाचा इश्यू असल्यामुळे थोडंसं पिवळसर किंवा पांढरं दिसतं. तर पूर्ण फोडी अशा प्रकारे करून घेतलेल्या आहेत, खूप मोठ्या पण नाही, खूप बारीक पण नाही, मीडियम अशा. तर याचा पूर्ण कचरा वगैरे काढायचा आहे आणि इथं आपण उन्हात वगैरे ठेवणार नाहीत ह्या फोडींना. तर एक सोपी ट्रिक सांगणार आहे मी, एकदम छान असं, जेणेकरून त्यातलं एक ना एक आंबट पाणी निघेल आणि आपल्याला लोणचं उन्हामध्ये किंवा सावलीमध्ये सुकवायची गरज पडणार नाही. आता इथं आपण पाऊण वाटी मीठ म्हणजेच 10 चमचे मीठ फुल भरून असं टाकून घ्यायचं आहे. मीठ काळजीपूर्वक टाकायचं आहे, मीठ जर जास्त झालं तर परत त्याला काहीच करता येत नाही. त्यामुळे आता इथं आपण हे फोडीला एवढं मीठ लावतोय, म्हणजे आपल्याला इथं 2 दिवसासाठी ह्या फोडी अशाच ठेवून द्यायच्या आहेत, याचं आंबट पाणी निघण्यासाठी. असं केल्यामुळे काय होतं, लोणचं खूप जरी आंबट आंबा असला तरी आंबट लोणचं होत नाही आणि खूप असं पातळ होत नाही, म्हणजे त्यातलं पाणी जर नाही काढलं तर त्या लोणच्याला पाणी सुटतं. आपल्याला इथं कोरडं लोणचं करायचं आहे, त्यामुळे ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर थोडंसं मीठ ठेवलं होतं मी 2 चमचे, पूर्ण मीठ आपण इथं पाऊण वाटी टाकून घेतलेलं आहे. तर मीठ टाकून घेतल्यानंतर आता आपण हळदी पावडर टाकून घेऊया. हळदी पावडर साधारण 2 ते 3 चमचे इथं टाकून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकून घेऊ शकता कमी जास्त प्रमाणात, पण इथं ही घरगुती हळद असल्यामुळे रंग छान येतो किंवा जास्त डार्क होते. आता हे पूर्ण फोडीला असं छान चोळून चोळून लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण फोडी मीठ आणि हळदीमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्या पाहिजे. छान असं हे मिक्स करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे. इथं खडे मीठ टाकायचं नाही, खडे मीठ टाकल्यामुळे काय होतं नंतर फोडींचं मीठ काढताना खूप परेशानी होते आणि लोणचं जास्त खारट होतं, त्यामुळे बारीक मिठाचाच वापर करायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे हे छान एकजीव असं झाले. 2 चमचे हळदी पावडर टाकले तरी पण पुरेशी झालेली आहे इथं. आता हे व्यवस्थित चोळून झालेलं आहे. आता तुमच्याकडं भाकरीची टोपली असेल तर त्यामध्ये ठेवू शकता किंवा अशा मोठ्या मोठ्या गाळण्या असतात बघा भाजी वगैरे धुवायच्या, त्यात बसत असेल तर त्यात ठेवा. म्हणजे पाणी जे आहे ते जे आपण खाली भांडं ठेवणार आहे त्यामध्ये ते पाणी गेलं पाहिजे, त्याच्यातच मुरून राहिलं नाही पाहिजे. एक ना एक पाणी निघण्यासाठी भाकरीची टोपली शक्यतो वापरायची, म्हणजे लोणचं एकदम परफेक्ट असं होतं. आता हे पूर्ण फोडी ह्या टोपलीमध्ये आपण भरून घेऊया. असं केल्यामुळे बिलकुल आंबटपणा जास्त राहत नाही लोणच्यामध्ये. आता खाराचा आंबा म्हटला ना तर खूप आंबट असतो. आता तुम्ही दुसरे कुठले आंबे घेतले तर ते आंबे कसे आहेत हे माहीत नाही, पण इथं मराठवाड्यात तरी किंवा कुठल्याही भागामध्ये खाराचा आंबा हा वेगळा असतो आणि जास्त आंबट असतो खाराचा आंबा. ते असं पिकून वगैरे खात नाहीत का तर ते जास्त गोडीला वगैरे नसतो, त्यामुळे खाराचाच आंबा विकून त्याचं लोणचंच बनवलं जातं. आणि आंबे घेताना पडीचे वगैरे नसले पाहिजे किंवा त्याला डाग वगैरे नसले पाहिजे. तोडल्यालाच आणि खाराचाच आंबा घ्यायचा लोणचं करताना, म्हणजे लोणचं जास्त दिवस टिकतं आणि लोणचं चांगलंसुद्धा होतं. आता ह्या पूर्ण फोडी ह्या टोपलीमध्ये टाकून घेऊया. आता ह्या टोपलीमध्ये पूर्ण फोडी टाकून घेतल्यानंतर ह्याला पॅक असं जे झाकण वरतून बसेल ते झाकून घ्यायचं आहे किंवा एखादा सुती कपडा बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून कुठले किडे किंवा पाल वगैरे त्यावर फिरले नाही पाहिजे किंवा गेले नाही पाहिजे. इथं 6 कांड्या लसूण घेतलेला आहे आणि शक्यतो गावरान लसूण घ्यायचा, जरा बारीक असतो ते, म्हणजे आपल्याला अख्खा जरी टाकायचं म्हटलं तरी चालतं. धने घेतलेले आहेत 2 चमचे फुल भरून. हा मसाला परफेक्ट होतो 2.5 डझन आंब्यासाठी किंवा 3 किलो आंब्यासाठी. आता इथं आपण मेथी घेऊया. बरोबर 1 चमचा मेथी आपण इथं घेतलेली आहे. मेथी जास्त टाकायची नाही, जर का जास्त झाली तर कडवटपणा जास्त येतो. आता बडीसोप इथं आपण 3 चमचे टाकून घेऊया आणि इथं छोटी बडीसोप घेतलेली आहे, मोठी बडीसोप वापरायची नाही. छोटी बडीसोप चवीलासुद्धा छान असते आणि छान पावडरसुद्धा होते. तर हे प्रमाण एकदम परफेक्ट असं होतं. तर इथं हे बघा, हे मोठी बडीसोप आहे, आणि ही थोडंसं व्यवस्थित चवीला लागत नाही, पण ही छान लागते, त्यामुळे हे बारीकच बडीसोप वापरायचे आहे. हिंग घ्यायचा आहे अर्धा चमचा, बरोबर अर्धा चमचा हिंग आपल्याला टाकायचं आहे लोणच्यामध्ये. आणि इथं आपण मोहरीची डाळ वापरतोय, तर इथं 250 ग्रॅम मोहरीची डाळ आहे, म्हणजेच पाव किलो. तुमच्याकडे गावरान मोहरी असेल तर तिला हलकीसं भाजून घेऊन मिक्सरला फिरून त्याचं सालं जरी काढून घेतले तरीही चालतं, पण पिवळं जरा लोणचं करण्यासाठी मोहरीची डाळच वापरायचे. आता इथं लवंगा अख्ख्या अख्ख्या होत्या, पण मी अर्ध्या अर्ध्या करून घेतलेल्या आहेत. आणि मिरे घेतलेली आहेत 5 ते 6. ही आपल्याला जेव्हा आपण मोहरी वगैरे वाटून घेऊ तेव्हा त्याच्यात टाकायचे आहे. लवंग जे आहे ते तेलामध्ये टाकायचे. अख्खी अख्खी ठेवली तर फुलून खूप मोठी होते, मग ती फेकून देतात, छोटे छोटे असेल तर खाल्ल्या जाते. आता इथं कलोंजी घेतलेली आहे 1 चमचा, ही पण आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि हे बघा गावरान लसण असल्यामुळे छोटा छोटा लसण बाजूला केला आहे लोणच्यात टाकण्यासाठी. तर इथं आपण 1 ग्लास तेल घेतलेलं आहे. 1 ग्लास म्हणजे वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम हे तेल 3 किलो कैरीसाठी पुरेसं होतं, खूप जास्त होत नाही, खूप कमी होत नाही. तर अशा प्रकारे फुल भरून घ्यायचं आहे. आता आपण आपल्या तयारी होईपर्यंत ह्याला गरम करायला ठेवूया. छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे हे तेल आणि त्याच्यानंतर आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. आता हे मीडियम गॅसवर आपण छान गरम करून घेऊया तेल. मोठा लसण आहे ते आपल्याला ठेचून तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथं तेल घेतलेलं आहे मी पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम. तर इथं तेल कडकडीत गरम झालेलं आहे. पाव ग्लास तेल आपण बाजूला करून घेतोय. हे बघा एवढं छान असं कडकडीत गरम करून कोमट करून घेतलेलं आहे. अजिबात त्याच्यातून बबल्स निघत नाहीत किंवा असं खूप ते लसण वरती येत नाही. आता मी इथं थोडासा गॅस चालू करून घेणार आहे, जेणेकरून कच्चं पण ह्या लसणामधलं निघलं पाहिजे त्यामुळे, किंवा लसणाचा फ्लेवर जे आहे ते तेलामध्ये गेला पाहिजे याच्यासाठी. आता हे ठेचून घेतलेलं लसणसुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊन परत आपण गॅस चालू करून घेऊया. मी पाव ग्लास याच्यासाठी बाजूला काढले, किंवा जास्त जर झालं तर तेल जे आहे ती आपण दुसऱ्या कुठल्या भाजीला वगैरे यूज करू शकतो त्यामुळे, किंवा लागलं तर तसं तर पाव किलो तेलामध्ये परफेक्ट थोडं लोणचं होतं. इथं मी गॅस चालू केला आहे, बारीक बबल्स निघतात, खूप पण गरम करायचं नाही तेल कडकडीत असं. थोडंसं साधारण 1च मिनिट मी गॅस चालू करून परत बंद करणार आहे, जेणेकरून यातलं थोडंसं कच्चं पण निघलं पाहिजे. हे लाल वगैरे होईपर्यंत असंच ठेवायचं नाही, लसणाचा फ्लेवर किंवा कच्चं पण निघावं यासाठी. हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे. तर गॅस बंद करून 20 एक मिनिट झालेले आहेत, अगदी बारीक बबल्स निघतात. थोडंसं कोमट तेल असताना हळदी टाकली की रंग छान येतो, म्हणजे पिवळसर असा, त्यामुळे तेलामध्येच टाकून घ्यायचे आहे. हे कलोंजीसुद्धा याच्यात टाकून घ्यायचे. तेल जे आहे ते कोमट असायला हवं थोडंसं. परत आपण थंड झाल्यानंतरच लोणच्यात टाकणार आहोत, पण हे मसाले टाकताना आता इथं लवंग टाकून घेतलेली आहे.
जे मसाले अशा प्रकारे टाकलेत त्यामुळे काय होतं, ते कच्चं राहत नाही आणि त्याचा फ्लेवर तेलामध्ये उतरला जातो आणि लोणचंसुद्धा चवीला मस्त असं होतं. आता इथं लाल तिखट आणि बेडगी मिरची हे दोन्ही वापरलेलं आहे मी रंगासाठी आणि चवीसाठी. इथं बेडगी मिरची 2 चमचे घेतलेली आहे आणि लाल तिखट तुम्हाला कितपत कमी जास्त वापरायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर बरोबर 2 चमचे मी फुल भरून टाकलेले बेडगी मिरची. आता लाल तिखट इथं टाकून घेऊया. तर हेही 2 चमचे टाकलेलं आहे, खूप तिखट असल्यामुळे, आणि 1 चमचा मीठ टाकलेला आहे. अगोदरचं मीठ ह्या पूर्ण मसाल्याला लागण्यासाठी मीठ टाकून घेतलं आहे. आता आपण लाल तिखट आणि परत बेडगी मिरची पावडर हेही याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. का तर हे जे मसाले आपण याच्यात टाकतोय त्यालासुद्धा मीठ लागायला पाहिजे, त्यासाठी 1 चमचा मीठ याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. जास्तीत जास्त तुम्हाला जास्त थोडंसं मीठ हवं असेल तर आणखीन एखादा चमचाच टाकू शकता, त्यापेक्षा जास्त टाकायचं नाही. हे प्रमाण अतिशय परफेक्ट आहे. तर बघू शकता कोमट तेल असल्यामुळे पूर्ण एकजीवपणा ह्या मिश्रणाला येतो आणि लोणचंसुद्धा तितकंच मस्त होतं. आता आपण इथं हिंग टाकून घेऊया. अशा प्रकारे जर केलं तर पूर्ण मसाले एकजीव होतात आणि लोणच्यालासुद्धा व्यवस्थित कोट होतात. कोरडं जर ठेवलं तर कुठं लागतं तर कुठं लागत नाही, त्यामुळे ही पद्धत वापरायची आहे. आता आपण याच्यामध्ये रामबंधू लोणचे मसाला टाकून घेतलेला आहे, हे याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही बडीसोप आपली भाजलेली आहे, काढून घेऊया. आता आपण धने टाकून घेऊया. फक्त याचं कच्चं पण निघावं का तर कच्चं जर टाकलं तर मग त्याला चव लागत नाही आणि मुरेपर्यंत आपल्याला एखाद्या वेळेस लोणचं खायचं म्हटलं तर खातासुद्धा येत नाही, त्यामुळे हलकं हलकं हे गरम करून घ्यायचे. पावडर पण छान होते आणि लोणचंसुद्धा चवीला छान लागतं. अगदी थोडंसं गरम झालं की धनेसुद्धा भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे लो फ्लेमवरच हे का तर लोखंडाची कढई असल्यामुळे बराच वेळ गरम राहते, त्यामुळे मी गरम करून घेतले आणि लो फ्लेमवर हे भाजून घेते. तर हे धनेसुद्धा आपले भाजलेले आहेत, हेही काढून घेऊया. आता आपण मेथी टाकून घेऊया. मेथीसुद्धा फुलेपर्यंत हलकीशी भाजून घ्यायची, खूप याचा कलर किंवा रंग चेंज होईपर्यंत भाजायचं नाही, नाहीतर मेथी जास्त जर भाजली तर कडवटपणा जास्त येतो, त्यामुळे फक्त थोडीशी फुलल्यासारखी झाली की लगेच काढून घ्यायची आहे. आता ही मेथीसुद्धा हलकी झाली, काढून घेतलेली आहे. आता मोहरीची डाळसुद्धा आपण कढईत टाकून घेतली आहे. ही डाळसुद्धा फक्त हलकी होईपर्यंत भाजायची आहे, खूप डार्क होईपर्यंत भाजायची नाही किंवा लालसर अशी भाजून घ्यायची नाही. तर आपण जेव्हा हातात पकडू तेव्हा हातामध्ये पकडू शकू इतकं व्हायला पाहिजे, तेव्हा त्याची चव छान लागते. खूप करपले तर मग लोणचं व्यवस्थित होणार नाही, जेणेकरून आपल्याला ओबडधोबड याची पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यामुळे अगदी थोडंसं असं का तर चवीलासुद्धा भाजल्यामुळे फरक पडतो, त्यामुळे हलकीशी भाजून घ्यायची आहे मोहरीची डाळ. 3 किलो आंब्यासाठी किंवा 3.5 किलो आंब्यासाठी पाव किलो मोहरीची डाळ परफेक्ट अशी होते, बिलकुल कमी किंवा जास्त होत नाही. आता तुम्हाला खारकूट म्हणतो किंवा मसाला म्हणतो ते जास्त पाहिजे असेल तर तुम्ही 300 ग्रॅम टाकू शकता. छान अशी हलकी झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया.
आता आपण हे जे भाजून घेतलेलं साहित्य आहे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता जे आपण मसाले ज्या तेलात टाकले त्याच्यामध्येच हे पण लगेच टाकून घ्यायचे. कोमट आहे तेल तोपर्यंत पूर्ण याच्यामध्ये टाकून थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल आणखीनही थोडंसं कोमटच आहे, त्यामुळे ही प्रोसेस अगदी पटकन करायची आहे, म्हणजे मसाले व्यवस्थित असे चवीला लागतात. तर बघू शकता डाळ एकदम हलकी अशी झालेली आहे किंवा फुललेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ओबडधोबड अशी वाटून घ्यायची, जेणेकरून अर्धे अर्धे व्हायला पाहिजे. अख्खी जर ठेवली तर टचटच अशी डाळ लागते किंवा चवीला व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे ओबडधोबड अशी आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. आता हे फिरवून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे आपण मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. फक्त अर्धी अर्धी ही मोहरीची डाळ करून घेतली, हीही ह्या तेलामध्ये टाकून घेऊया. आता अर्धी राहिलेली तीही अशाच प्रकारे वाटून घ्यायची आहे. तर राहिलेली डाळसुद्धा बघा अशा प्रकारे अर्धी अर्धी करून घेतली, हीही याच्यामध्ये टाकून घेऊया. पूर्ण डाळ जी आहे ती याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे असं केल्यामुळे लोणचाला इतकं छान कोटिंग होतं. अशा प्रकारे बनवलं तर नेहमी तुम्ही अशाच लोणचाचा मसाला तयार कराल. हे बघा एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. थोडंसं पाव ग्लास तेल बाजूला केले तेही आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत, पण पूर्ण हे एकजीव करून घेऊया. पाव ग्लास जे तेल राहिलं होतं ते पण याच्यामध्ये ॲड करून घेऊया आपण. हे बघा हे तेलसुद्धा थोडंसं कोमट आहे. तर अशा प्रकारे आपलं पूर्ण मसाला रेडी करून झालेला आहे. आणि हे मसाला आपण साधारण 2 ते 3 तासासाठी फॅनखाली थंड करून घ्या किंवा असं जरी ठेवलं तरी थंड होतं. त्यानंतर आपण कैरीच्या फोडीमध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाला थंड झालेला आहे आता आपला. तर हे बघा ह्या फोडी साधारण 2 ते 3 वेळा मी अशा हलवून घेतल्या होत्या आणि याच्यात जरासुद्धा ओलावा राहिलेला नाही, म्हणजे खूपसुद्धा कोरड्या करायच्या नाहीत. खूप जर कोरड्या झाल्या तर मसाला त्याला व्यवस्थित लागणार नाही. उन्हात किंवा सावलीतसुद्धा सुकवायच्या नाहीत. अशा प्रकारे भाकरीच्या टोपलीत ठेवल्या तर अगदी छान अशा कोरड्या होतात, त्यामुळे सुकवायची गरज पडत नाही. तर बघू शकता एवढं पाणी याच्यातलं निघलेलं आहे, साधारण 1 ते 1.5 ग्लास अशा प्रकारे एवढं पाणी निघलं ना एकदम परफेक्ट असं लोणचं होतं, बिलकुल जास्त आंबट होत नाही. किंवा इथं 2 दिवस मी हे फोडी अशाच ठेवल्या होत्या या टोपलीमध्ये. हळद आणि मीठ व्यवस्थित लावलं की काहीही होत नाही त्याला, फक्त जास्त आंबट होऊ नये यासाठी मी 2 दिवस ठेवलेले आहेत. आता जे आपण मसाला तयार करून घेतला होता ते आपला एकदम थंड झालेला आहे. गरम मसाला याच्यावरती बिलकुल टाकायचा नाही आणि याच्यामध्ये आणखीन थोडंसं काही राहिलेलं असेल तर ते चेक करून काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे 2-3 वर्षापर्यंत लोणचं ठेवलं तरीही खराब होणार नाही. एखाद्या वेळेस जे पापुद्रा राहतो कुईमधला ते कुठं कुठं चिकटून बसलेला असतो ते याच्यामध्ये न जाऊ देता ते काढून घ्यायचं आहे. तर पूर्ण हे मिश्रण थंड झाल्यामुळे आपण याच्यावरती टाकून घेऊया आणि टाकून घेतल्यानंतर एक ना एक फोडीला छान असं लावून घ्यायचं आहे. कोरडं जर ठेवलं तर कुठं लागतं तर कुठं लागत नाही आणि हे 2 दिवस आंब्याच्या फोडी ठेवल्यामुळे याला पाणीसुद्धा जास्त सुटत नाही किंवा असं ओलं लोणचं होत नाही. आपण इथं कोरडं लोणचं करतोय, त्यामुळे तेलाचं प्रमाण, मसाल्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे आणि जास्तीचे मसालेसुद्धा इथं टाकलेले नाहीत. अगदी नॅचरल पद्धतीनं किंवा चवदार आणि खमंग हे लोणचं तयार होतं. तर आता हे छान फोडींना लावून घेऊया. बघू शकता फोडींना एकदम छान असं कोट होतं आहे. अशा प्रकारे हे मसाला जर झाला तरी कोरडा राहत नाही किंवा तेलाचं प्रमाणसुद्धा जास्त होत नाही. आता बऱ्याच वेळा डब्याला वगैरे दिलं तर तेल त्यातून डब्यातून बाहेर निघतं. अशा प्रकारे लोणचं बनवलं. फक्त याला रोजची रोज जोपर्यंत लोणचं मुरत नाही तोपर्यंत बरणीत जेव्हा ठेवतो आपण तेव्हा त्याला दिवसातून 2 वेळा तरी असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं लोणचं पूर्ण ह्याला हवा लागते. आणि शक्यतो काय करायचं, जेव्हा आपण लोणचं बरणीत भरतो तेव्हा सुती किंवा पॉलिस्टरचा रुमाल बांधून घ्यायचा. दिवसभर ते तसंच हवा लागण्यासाठी ठेवायचं. फक्त संध्याकाळी काही वरती फिरू नये बरणीवर, म्हणून झाकण रात्रभर लावून ठेवायचं, परत सकाळी काढायचं. ही प्रोसेस करायची आहे. असं केलं तर लोणचं कधीच खराब होणार नाही, जास्त दिवस टिकलसुद्धा आणि परफेक्ट चवीलासुद्धा हे लोणचं होतं. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. एकदम परफेक्ट रेसिपी आहे, प्रमाणबद्ध आहे. दिसायलासुद्धा बघा लोणचं किती परफेक्ट आणि मस्त दिसतंय. आणि हे सुक्कं लोणचं असल्यामुळे डब्याला न्या किंवा भाकरीवर जरी न्यायचं म्हटलं ना तरी तेल जास्त टाकलं नसल्यामुळे चवदार आणि खमंग होतं आणि परफेक्ट हे लोणचं झालेलं आहे. दिसायलासुद्धा बघा किती परफेक्ट आणि मस्त हे लोणचं दिसतं. खायलासुद्धा तितकंच चवदार आणि खमंग लागतं. आत्ता जरी तुम्ही खाल्लं तर मसाले पूर्ण कोमट तेलात टाकल्यामुळे कच्चा बिलकुल मसाला लागत नाही आणि चवदार असं हे लोणचं लागतं. मिठाचं प्रमाणसुद्धा परफेक्ट झालेलं आहे. एखादा चमचा कमी किंवा जास्त लागू शकता तुमच्या आवडीनुसार, त्यापेक्षा जास्त मिठाचा वापर करायचा नाही. आता हे मसाला टाकल्यावर सुद्धा मी 2-4 तास असंच झाकून ठेवलं होतं, तर आणखीन हे थोडंसं कोरडं झालेलं आहे लोणचं, बघू शकता. आता आपण हे बरणीमध्ये भरून घेऊया. लगेचच मसाला टाकला की भरून घ्यायचं नाही, त्याला 3-4 तासासाठी ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. बरण्यासुद्धा व्यवस्थित स्वच्छ करून घेऊन उन्हामध्ये सुकवून परत त्याला पुसून घेऊन हे लोणचं भरायचं आहे. का तर आता भरलं की आपलं 1-2 वर्षापर्यंत हे लोणचं तसंच भरणीत राहतं, त्यामुळे छान क्लीन करूनच बरणी भरायचं आहे. इथं माझ्याकडे काचेच्या बरण्या आहेत अशा प्रकारे, त्यामुळे मी काचेच्या बरणीत भरते. तुमच्याकडे कुठलीही चिनी मातीची असेल किंवा कुठलीही बरणी त्यामध्ये तुम्ही भरून घेऊ शकता, प्लॅस्टिकची असेल तरीही चालतं. तर अशा प्रकारे आपण बरणीमध्ये लोणचं भरून घेतल्यानंतर आता इथं मला फोटोशूट करायचा होता त्यामुळे मी फूल भरलेले आहे. तर याच्या निम्म्याच्या वरी म्हणजे 1-2 बोट तरी खाली जागा ठेवायची, म्हणजे आपल्याला लोणचं पूर्ण व्यवस्थित हलवता येते त्यामुळे. आणि अशा प्रकारे रुमाल ठेवायचा आणि त्याला रबर बँड किंवा ह्याच रुमालाची गाठ मारून घ्यायची आणि जेव्हा लोणचं हलवायचे तेव्हा झाकण लावून हलवून घ्यायचं आणि परत असं कमीत कमी 8 दिवसापर्यंत असंच प्रकारे करून घ्यायचं आहे.
तर एकदम कमी मसाल्याचं आणि परफेक्ट पद्धतीनं बनवलेलं घरच्या साहित्यामध्ये तुम्ही लोणच्याचा मसाला न टाकतासुद्धा तितकंच चवीला खमंग असं हे लोणचं होतं. तर आजची लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.